नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन मार्केट रेट. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी 4500 रुपये. तसेच लातूर, वाशिम, बीड, रिसोड, अमरावती, नागपूर, हिंगोली या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी सोयाबीनला महाराष्ट्रामध्ये 40 ते 45, 46, 47 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला काय बाजारभाव मिळत आहे. लातूर असेल, उदगीर असेल या महत्त्वाच्या मार्केट, तसेच नागपूर असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी सोयाबीनला येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय बघा, सध्या शॉर्टेज बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा जाणवत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर ठराविक मार्केटमध्ये फक्त चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी बाजारभाव हे घटलेला आहे. पहिलं मार्केट आहे कारंजा मार्केट, 2500 क्विंटल आवक आली आहे. 3710 ते 4430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 37 ते 44, 45 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट, 2254 क्विंटल एवढी आवक आली आहे. 3000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 30 ते 44 रुपये हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लातूर 10,000 क्विंटलची आवक आली आहे. 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 39 ते 45 रुपये आहे. त्यानंतर अमरावती 2634 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4350 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर 40 ते 43 रुपये बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा टॉप मार्केट रेट जाणून घेऊया. अहिल्यानगर 4200, कारंजा 4400, अमरावती 4250, नागपूर 4276, मेहकर 4235, लातूर 4440 म्हणजे 4500, लातूर मुरुड 4251, जालना 4300, छत्रपती संभाजीनगर 4200, बार्शी 4400 रुपये प्रति क्विंटल, अकोला 4325, परभणी 4250, चिखली 4600, हिंगणघाट 4375, बीड 4300, उमरेड 4300, जिंतूर 4229, मूर्तिजापूर 4300, दिग्रस 4400, सावनेर 3800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी जामखेड 400, गेवराई 4200, गंगाखेड 4400, अंबाजोगाई 4300, अहमदपूर 4400, उमरगा 4000, सेनगाव 4200, सिंदखेड राजा 4300, काटोल 205, पुलगाव 4200, सोनपेठ 4200 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा. तसेच तूर, सोयाबीन, मका, हरभरा यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.